नमस्कार मित्रांनो, my Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपला भारत देश हा विविध संस्कृतींनी एकवटलेला आहे. आपल्या भारत देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, पण सर्वच लोक या मराठी नववर्षाचे स्वागत सुद्धा तितकेच आनंदाने करतात. मित्रांनो, असे सांगितले जाते की ज्यावेळी राम सीतेला घेऊन या रावणाच्या लंकेवरून परत आला, त्यावेळी या अयोध्या नगरीतील लोकांनी गावामध्ये गुढी उभारून रामाचे स्वागत केले आणि हा गुढी उभारून साजरा केला जाणारा सण हा गुढीपाडवा असतो. मित्रांनो, चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात मराठी नववर्षाचा प्रारंभ. घरोघरी गुढी उभारण्याची प्रथा ही फार पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. मित्रांनो, प्रत्येक सणाला जसं आगळं महत्त्व आहे तसंच गुढीपाडव्याला सुद्धा एक महत्त्व आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जाणारा गुढीपाडवा आपलं आरोग्य रक्षणाचे, ऐश्वर्य वृद्धीचं व संस्कृतीचे महत्त्व पटवून देणारा हा सण. या गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारली जाते. गुढी हे आनंदाचे, विजयाचे, समृद्धीचे प्रतीक आहे. मित्रांनो, आपण जेव्हा गुढी उभारतो तेव्हा या गुढीला कडुनिंबाचा पाला किंवा ढाळा बांधत असतो. गुढी उभारताना आपण त्या गुढीला हार, तांब्या आणि कडुनिंबाचा ढाळा बांधून त्या गुढीची पूजा करतो. कडुनिंबाचा पाला खाण्याचे त्या दिवशी विशेष असे महत्त्व आहे. मित्रांनो, या गुढीचे कडुनिंबाचे पान आपण ज्या ठिकाणी धान्य ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचे असते. तसेच मित्रांनो, आपण आपल्या मौल्यवान वस्तू ज्या ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी सुद्धा या कडुनिंबाच्या पाला आपण ठेवायला पाहिजे. आपल्या घरामध्ये तिजोरी असतेच, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही या कडुनिंबाचे पान ठेवावे. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे पान आपण गुढीला बांधलेले असावे, कारण दुसरे पान ठेवलेले या ठिकाणी चालत नाही आणि गुढीची पूजा करूनच ते पान ठेवावे. तसेच आपल्या घरातील सर्व व्यक्तींनीही गुढीला जे बांधलेले असते ते कडुनिंबाचे पान प्रसादाच्या स्वरूपामध्ये ग्रहण करावे. तुम्हाला वाटेल हे पान असे का ठेवावे, कारण गुढी हे समृद्धीचे सूचक आहे. म्हणूनच धान्यामध्ये, तिजोरीमध्ये हे पान ठेवल्याने आपली समृद्धी वाढते, तुमचं आरोग्य चांगलं राहतं व हे धान्यामध्ये ठेवल्यामुळे धान्य कमी होत नाही. तसेच तिजोरीत ठेवल्यामुळे तुमच्या तिजोरीमध्ये समृद्धी वाढते, पैशाची भरभराट होते. म्हणून मित्रांनो, तुम्हीही गुढीपाडव्याच्या दिवशी हा छोटासा उपाय नक्की करा. तुम्हाला तुमच्या भाग्याची साथ मिळेल, समृद्धी मिळेल आणि हा तुमच्या सुख समृद्धीमध्ये वाढ होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.